लातूर जिल्ह्यातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, प्राचार्य आणि सामाजिक न्याय विभागाचे अधीक्षक सर्वांना ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. आमच्याकडे राज्यघटनेचं कलम 46 आहे. ते सांगतंय की राज्य हे दुर्बल व इतर जनवर्ग आणि विशेषतः अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती
हॅलो. बोला.
यांचं विशेष काळजीपूर्वक शैक्षणिक, आर्थिक हित संवर्धन करेल आणि सामाजिक न्याय आणि सर्व प्रकारचे शोषण यापासून त्याचे संरक्षण करेल.
हां. आवाज येत नाही, अर्ध्या तासानंतर कॉल करा.
आणि त्याप्रमाणे त्या अनुषंगाने हे संविधानामधलं कलम 46 जरी असेल तरी सामाजिक न्याय जागर करण्याचं काम 1920 पासून चालू आहे, ते अद्यापही चालूच आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की सामाजिक न्याय विभाग हा सर्व समाजातील सर्व घटकांसाठी काम करतोय आणि त्याची अनेक फळं आपण समोर पाहतोच आहोत. मागासवर्गीयांच्या कल्याणामध्ये सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक उत्थान घडवण्याचं काम हा विभाग करतोच आहे. समाजामध्ये आपण बघतोय की डिस्क्रिमिनेशन कशावरून होत नाही. जातीवरनं होतं, धर्मावरनं होतं, पंथावरनं होतं, प्रदेशावरनं होतं, भाषेवरनं होतं, जेंडरवरनं होतं, एजवरनं होतं, हेल्थवरनं होतं. सगळ्या डिस्क्रिमिनेशन्स आहेत. आणि आम्ही अपेक्षित करतो आमचा देश विकसित व्हावा, जगाला गुरु म्हणून आमचा देश मार्गदर्शन करेल अशी आमची मनीषा आहे. जर आमचा देश जगातला विश्वगुरू होणार असेल तर तो फक्त आणि फक्त इथल्या सुजाण नागरिकांमुळेच होऊ शकतो. त्यासाठी आमची जी पिढी आहे ही पिढी नुसती साक्षर होऊन जमणार नाही, तर ती सुशिक्षित झाली पाहिजे. ती या देशातल्या प्रत्येक माणसाच्या अनुषंगाने ती सजग असली पाहिजे.
मग काय करावं त्यासाठी म्हणून या विभागाने हे अभियान राबवायचं निश्चित केलंय. सर्व मुख्याध्यापकांना त्यासाठी बोलवण्यात आलंय, जेणेकरून आज कार्यशाळेचे निवडलेले विषय विद्यार्थ्यांपर्यंत व्यवस्थित पोचतील आणि ही पेरणी चांगला नागरिक घडण्यासाठी उपयोगी पडेल. सामाजिक न्याय विभागाकडे जसं मी सांगितलं की 90 वर्ष पूर्ण झाली, 1920ला चालू झालेला लढाई अद्याप चालू आहे. काळ परत्वे आमच्याकडे अनेक विषय येत गेले, या सामाजिक इन्स्टिट्यूशन ज्या बदलत गेल्यात त्याला कुठंतरी आम्ही कोपअप होणं गरजेचं आहे. आमचा नागरिक त्याला सजग होऊन रिस्पॉन्स देणं गरजेचं आहे. बघा, आपल्या सर्वांचे ज्याची वय 40च्या वर आहे तर त्यांनी नक्की लक्षात घ्यावं, 40 वर्षा अगोदर पाळणाघरं नव्हती, पाळणाघरं नव्हती, मोठ्या शहरामध्ये गरज म्हणून पडली होती. 40-50 वर्षा अगोदर आमच्याकडे वृद्धाश्रमांचं पेव नव्हतं, आमच्याकडे अनाथाश्रम सुद्धा एवढी नव्हती, परित्यक्त्या गृहांचं सुद्धा तेवढं पेव नव्हतं, दिव्यांगांसाठी सुद्धा विशेष अशा कुठल्या संस्था नव्हत्या, व्यसनमुक्ती केंद्र नव्हती. आणि हे पाहिलं आता 5-25 वर्षामध्ये एवढा ट्रेमेंडस बदल झाला की या सगळ्या संस्था जाणीवपूर्वक वाढत गेल्या. आम्हाला ती गरज पडली म्हणून त्याच्यामध्ये आपण त्यांना स्वीकारलंय, ती लाईफस्टाईल आपण स्वीकारलेली आहे. मग या नवीन समाजाला त्याच्यासोबत मॅच होणं गरजेचं आहे. येणारा नागरिक, येणारा तरुण हा तयार झाला पाहिजे, तो सुजाण झाला पाहिजे, यासाठी आपण काम करणं गरजेचं आहे. आता मी एक दोन जास्त वेळ घेत नाही मॅडम, सांगतोय छोटंसं याच्यावर सांगतोय. आपल्यापैकी किती लोकांनी असं पाहिलं का की रस्त्यामध्ये एखादं दारू पिऊन पडलेल्या माणसाला कोणी अंग झटकून त्याला उठवलं, चल बाबा तू चुकला आहेस तर तुला घरापर्यंत सोडतो, असा तरुण बघितलेत काय? मुख्याध्यापकाने सांगायचं, एखादी केस सोडून द्या, बघितलं का?
बोला.
नाही बघितला. कधी रस्त्यावर टाळी मारून उभा राहिलेला 10 रुपयाचा किंवा जे काय असेल तर मला मदत कर म्हणणारा ट्रान्सजेंडर आमच्याकडे असतो. कधी प्रेमाच्या नजरेने कोणी त्यांना बघितलं का?
नाही.
बघितलं का?
नाही.
मला आवाज पूर्ण याच्यात पाहिजे. बघितला का?
नाही.
एखाद्या ट्रान्सजेंडरच्या हातामध्ये हात घालून चल तुला चहा पाजवतो म्हणणारा युवक बघितला का?
नाही.
घरात असलेल्या आजी आजोबांना थरथरत्या हातांना कधीतरी खाली पायाला तेल चोळून किंवा त्याला प्रेमाने बसवणारे असे तरी आपण युवक बघितलेत काय? काही ठिकाणी असेल म्हणून घरचे नाहीत. हा, अहो वृद्धांना पाहायचं असेल तर आम्हाला वृद्धाश्रमात न्यावं लागायला लागलं हो. आमची कुटुंब संस्थाच बदलली. मग आम्हाला कायदे आलेत, अनेक कायदे आलेत, योजना आल्यात, त्यांची अंमलबजावणी सरकारी पद्धतीने होते. त्याच्याने सगळे प्रश्न सुटणार नाहीयेत. जोपर्यंत आमचा विद्यार्थी होणारा जो भावी नागरिक आहे हा सजग जर असेल की नाही, या संस्था कदाचित थोडं त्यांची इंटेन्सिटी कमी होऊ शकते. त्या कार्यशाळा आपण आयोजित केले, 6 विषय ठेवलेत आपण. या 6 विषयाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जाऊन करा, विद्यार्थ्यांसाठी छोटे छोटे कार्यक्रम आयोजित करावे, फार मोठा सोहळा करायची गरज नाही. तर त्यासाठी ही कार्यशाळा आहे. मॅडम, हे लातूरलाच का? लातूरकरांनो, तुमच्यासाठीचा मुद्दा आहे, हे लातूरलाच का? आपल्या इथली गंजगोलाई सगळ्यांनी बघितली नक्की? दिल्लीची गंजगोलाई कोणी बघितली का? कॅनॉट प्लेस जो आहे की नाही सर, ती प्रतिकृती आमच्या लातूरची आहे, त्याचं ते डिझाईन तिथं रिफ्लेक्ट झालेलं आहे. तुमच्यापैकी काही विद्यार्थ्यांनी भूकंप अनुभवला तर नसेल, बघितला नसेल, परंतु मला आठवतं, मला जाणवतं की बऱ्यापैकी मुख्याध्यापकांनी हा भूकंप बघितलाय. जाणवला ना नक्की? त्यावेळेस इथं जिल्हाधिकारी माननीय परदेशी साहेब होते आणि ते राज्याचे मुख्य सचिव म्हणून निवृत्त झाले. बघा आता कशातून काय निर्माण होतं. तो भूकंप लातूरला झाला, त्या भूकंपातून काय घ्यायचं हे सगळं आम्ही शिकलो, तसंच आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा शिकलं. आणि या राज्याचा मुख्यमंत्री माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांनी सुद्धा खूप काही धडे घेतलेत, इथलं मॅनेजमेंट समजून घेतलं. मग काय झालं माहिती आहे? ज्यावेळेस भुजला भूकंप झाला गुजरातमध्ये, तर सगळ्यात पहिले या राज्याचे मुख्यमंत्री आणि आमचे जिल्हाधिकारी यांना तिथं बोलवलं, तुम्ही गाईड करा. लातूरचा अभिमान आहे नक्की. अहो शिक्षणाची पंढरी आहे. आता ज्यावेळेस की नाही मेडिकलचे प्रवेश बघतो त्यावेळेस सगळे पूर्ण लातूरचेच दिसतात सर. ही सगळी कमी मुख्याध्यापकांची आहे, शिक्षकांची आहे. लातूर पॅटर्न आहे की नाही?
मागच्या या जिल्हा परिषदच्या याच्यामध्ये आमच्याकडे एक विषय छेडला गेला होता की आई वडिलांना न सांभाळणाऱ्या कर्मचाऱ्यांना दंड ठोठवण्यात येईल आणि तो सगळा ऑर्डिनन्स आमच्या जिल्हा परिषद लातूरने पास केला. त्यावेळेस ऑनरेबल राहुल केंद्रे सर अध्यक्ष होते आणि तो विषय कुतूहल आणि चौकशीचा पडला, सगळ्या महाराष्ट्रभर हा लागू झाला, जेणेकरून त्याची प्रशंसा झाली. तो पण एक पॅटर्न लातूरमधूनच घडला. तुम्हाला कदाचित सांगतो तुम्हाला की आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी उमंग सेंटर दिव्यांगांसाठी पाहिलं का? पाहिलं का? काही लोकांनीच पाहिलं दिसतंय. तुम्हाला सर्वांना विनंती आहे, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूला उमंग नावाचं एक केंद्र जिल्हा परिषदेने उभं केलं, जेणेकरून मल्टिपल डिसेबिलिटी असलेल्या लोकांना त्या ठिकाणी ट्रीटमेंट्स होतात, अगदी सहजतेने ट्रीटमेंट्स होतात. असं हे केंद्र महाराष्ट्रातलं पहिलं केंद्र ठरलं आणि त्याचा पॅटर्न सगळ्या महाराष्ट्रभर लागू करण्याचं तत्कालीन उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर केलं आणि त्याची प्रक्रिया चालू झाली. लातूर पॅटर्न झाला? लातूर पॅटर्न झाला का? हा. आता तसंच काल परवा लातूर शहरामध्ये दिव्यांगांसाठी ITI, महाराष्ट्रातला स्पेशल ITI NGOने पहिल्यांदा चालू केला आणि तो पण पॅटर्न आता महाराष्ट्रभर आणि जगभर लागू होईल अशी ही लातूरची भूमी ही रिस्पॉन्स करते आणि ते सर्व घडतं ते इथल्या नागरिकांमुळे, आमच्या अधिकाऱ्यांच्या विजनमुळे आणि तुमच्या सर्व सहकार्यांमुळे. आम्हाला जबाबदार नागरिक घडवायचं काम सुद्धा आता लातूरमधनं सुरू होईल आणि त्यासाठी सर्व मुख्याध्यापकांना मी शुभेच्छा देतोय.